नमस्कार पालक हो, तुमचं पालकत्व सुजाण व्हावं आणि यशस्वी व्हावं ह्याच्यासाठी ही व्हिडिओची मालिका आम्ही घेऊन आलेलो आहोत. आमचा यूट्यूब चॅनल तुम्ही अजून सबस्क्राईब केला नसेल तर तो लगेच सबस्क्राईब करा आणि तिथे एक नोटिफिकेशन बेल आयकन असतं, तो लगेच दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला लगेच मिळेल. तुमच्या मित्रपरिवाराला सुद्धा ह्याच्याबद्दल सांगा. ह्या सगळ्या मालिकेमध्ये तुमचे जर वैयक्तिक काही प्रश्न असतील तर तुम्ही ग्रुपमध्ये आम्हाला विचारू शकता किंवा खाली कमेंट बॉक्स दिलेली आहे त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही विचारू शकता. आज जो मुद्दा मी घेऊन येत आहे ना, तो दक्षतेचा मुद्दा आहे. आता आपण बघितलंय की मुलांच्या वाढीमध्ये 2 टप्पे असतात. एक टप्प्यामध्ये पालक सतत मुलांबरोबर असतात, त्यावेळी काही गोष्टी तुम्ही मुलांच्या मनावर बिंबवणं, त्यांना काही चांगल्या सवयी लावणं हे पालकांचं प्रथम कर्तव्य असतं. दुसरा टप्पा तो असतो की जेव्हा मुलं मोठी होत असतात आणि तेव्हा ती आपल्या मित्रपरिवाराबरोबर असतात. तो टप्पा एक वेगळा टप्पा असतो, त्याच्यामध्ये वेगळ्या प्रकारचं शिक्षण पालकांनी द्यायचं असतं. पहिल्या टप्प्यामधला जो दक्षता हा मुद्दा आहे ना, तो आता लक्षात घ्या. अगदी नवीन जन्मल्यापासून ते 7-8 वर्षाची मुलं होईपर्यंत अगदी डोळ्यात तेल घालून तुम्हाला राहायला लागतं. तुम्हाला वाटेल नवीन जन्मलेल्या मुलाबद्दल काय दक्षता घ्यावी हो, तर नवीन जन्मलेली मुलं त्यांना सवय लागते कधी कधी तोंडात अंगठा घालण्याची, बोटं घालण्याची, आणि ती त्यांना एक प्रकारचं सेन्स ऑफ सिक्युरिटी असते, त्याच्यासाठी म्हणून ती घालत असतात. तशी त्यांना वाईट सवय लागू नये, पुढे त्यांनाच त्याची लाज वाटते हो, म्हणून आपण जरा दक्ष राहायला पाहिजे. म्हणजे काय करायचं, मुलाला दूध पाजताना किंवा ते त्याला खायला देताना त्यांचे दोन्ही हात चांगले पकडून ठेवावे. ते पकडलेले त्यांना आवडत नाही, पण ते पकडून त्यांना गोष्टी सांगाव्या, त्यांना गाणी म्हणावीत, म्हणजे त्यांचं लक्ष त्या पकडलेल्या हातांकडे राहत नाही आणि मग त्यांना अशा वाईट सवयी लागत नाहीत. हे अगदी लहानपणाचं झालं. पण जशी जशी मुलं पुढे मोठी होतात ना, तसं आपण बघितलंय की आजकालचं पालकत्व या सगळ्या प्रसार माध्यमांच्यामुळे अतिशय चॅलेंजिंग झालेलं आहे. पालकांना अनेक वेळा प्रश्न पडतो की काय करू की मी मुलांना ह्या फोनपासून लांब ठेवू किंवा ह्या टॅबपासून लांब ठेवू. त्याचप्रमाणे एका शिक्षिकेचा मला फोन आला होता की त्यांच्या शाळेतली दुसरी आणि तिसरीतली जी मुलं मुली होती, कोएड स्कूल होती, त्याच्यामध्ये I love you आणि ही माझी मैत्रीण आहे आणि ही माझी आता जोडीदारीण आहे असं बोलायची हो. दुसरी तिसरीतल्या मुलांची अशी ही झाली होती टेंडन्सी. तर म्हणे मॅडम तुम्ही काहीतरी त्याला तोडगा सांगा. त्याच्यावरून मी त्यांना एक ऑडिओ मेसेज करून पाठवला होता. तो पटतो का तुम्हाला पालक हो, तुम्ही बघा. नेमका त्याच वेळी चंद्रयान आपलं लँड झालं होतं चंद्रावरती, म्हणजे 23 ऑगस्टची ही गोष्ट आहे. त्याच्यानंतर मी त्यांना हा ऑडिओ मेसेज पाठवला होता. चंद्रयानच्यासाठी जे सायंटिस्ट, बायका होत्या, पुरुष होते, सगळी जणं होती, हे सगळे सायंटिस्ट होते ना, हे उच्च शिक्षित होते. तेव्हा मी त्या मुलांना सांगितलं होतं की आत्ता तुमचं वय काय आहे, शिक्षण घेण्याचं वय आहे.
तुम्हाला पार्टनर, जोडीदारीण, सहकारी हे नंतर सुद्धा मिळू शकतात, पण शिक्षण नंतर मिळणार नाही. आत्ता तुम्ही तुम्हाला हवं ते केलं तर पुढे तुम्हाला नको ते करायला लागेल. आणि आत्ता तुम्ही तुम्हाला न आवडणारं केलं म्हणजे नको ते केलं तर पुढे तुम्हाला जे तुम्हाला आवडतं ते करायची संधी मिळेल. आणि पुढच्या आयुष्यात तुम्हाला आवडतं ते करण्याची संधी मिळणं हे जास्त महत्त्वाचं आहे. कारण पुढच्या आयुष्यात तुम्हाला जर का नको असलेलं करायला लागलं ना तर तुमच्यासारख्या वेदना ह्या कोणाच्याच नाहीत. म्हणून मुलांनो लक्षात ठेवा, पालकांनो लक्षात ठेवा, मुलांना सांगताना अशा पद्धतीने सांगावं, लोकांची चरित्र वाचून दाखवावीत. आपले होतेच ना प्रेसिडेंट अब्दुल कलाम, ह्यांचं चरित्र तर इतकं बोलकं आहे की त्यांना रोज कितीतरी मैल जावं लागायचं शाळेसाठी. मुलांना तुम्ही जेव्हा शाळेत सोडता तेव्हा त्यांना दाखवा की काही मुलं चालत येतात. तुम्हाला गाडीने तुम्ही सोडत असलात तर तुम्ही सांगू शकता की बघा तुला गाडी मिळते यायला, पण काही मुलं चालत येतात, काही मुलं सायकलवरनं लांब लांब शाळांमध्ये जातात. कधी कधी पालक हो अशा अगदी मोफिसिल म्हणजे आडगावामधल्या शाळा आहेत तिथे तुम्ही मुलांना घेऊन जा. तिथे मुलं कशी लांब लांबनं येतात, त्यांना किती गोष्टींना सहन करावं लागतं, घरामध्ये अभ्यास करण्याची परिस्थिती नसते तरीसुद्धा मुलं अभ्यास करतात आणि असे सायंटिस्ट बनतात, ज्याच्यामुळे आज आपलं चंद्रयान चंद्रावरती गेल्यामुळे आपल्या देशाचा किती मान वाढला. त्यामुळे जेव्हा आपण आता आपण काय बोलतोय, ब्रह्मचर्याश्रमबद्दल बोलतोय, पण ते आपण जर एक प्रवचनपर बोललो तर ते मुलांना नाही आवडणार. पण तुम्ही जर लोकांची चरित्र त्यांना वाचून दाखवली, चरित्र आपल्याकडचीच नाहीत बरं का, परदेशातली सुद्धा चरित्र आहेत. एब्राहम लिंकन म्हणून आहेत, बुकर टी वॉशिंग्टन म्हणून आहेत, नंतर एक होता कार्व्हर म्हणून, वॉशिंग्टन कार्व्हर म्हणून आहे. त्यांची चरित्र आपल्याला हल्ली मराठीमध्ये किंवा गुगलमध्ये सुद्धा ऐकायला आणि वाचायला मिळतात. ती चरित्र तुम्ही मुलांना जर वाचून दाखवलीत तर मुलांची ह्या गोष्टींकडे जो कल असतो की वाईट वाईट गोष्टी म्हणजे आत्तापासनं दुसरीपासनं एक पार्टनर आणि बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड हे सगळं बोलण्याची त्यांची वृत्ती जाईल आणि त्यांना ब्रह्मचर्याश्रम म्हणजे खरंच काय हे कळायला लागेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला अवश्य सांगा. तुमचे प्रश्न असतील तर आम्हाला अवश्य विचारा. तुमच्या प्रश्नांचं निराकरण करायला आम्हाला अतिशय आवडतं.